चला, आता आमची 2 दिवसाची सुट्टी संपली. 2 दिवस काय शूटच केला नाही. बघा, ही पण चालली, सगळीच घर खाली करून.
एव्हरीवन, मी प्रिया स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, मी आलेली माझ्या माहेरी. माहेरी येऊन 2-3 दिवस झाले, पण मी काहीच शूट केलं नव्हतं. असंच आराम केला जरा. आणि त्यानंतर बघा, हा तिसऱ्या दिवशीचा मी शूट केलेला. मला खायचे होते नाचणीच्या पिठाचे वडे. आमच्याकडे म्हणजे सासरी नाचणी जास्त करून दळून कोण देत नाही, जास्त ती चिकट होते, त्याच्यामुळे चक्की मग खराब होण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. तर माझ्या माहेरी पण चक्की आहे, तर तिथेच मी नेलेली नाचणी. म्हटलं मला याचे <laughs> वडे करायचे आहेत, तर आईने त्याच्यात थोडेसे तांदूळ मिक्स करून दळून घेतली नाचणी, जेणेकरून मग मशीनला चक्कीला पण काही त्रास होऊ नये. तर आणि गरम गरमच मस्त असं पीठ दळून झाल्यानंतर आईने घेतलेले त्याचे वडे करायला. बघा, दुसरी एक बहीण आलेली माझी, तिचा एक मुलगा, माझे 2 मुलं आणि दुसऱ्या 2 बहिणींना काय माझे यायला जमलंच नाही. तर बघा, इथे आमची चाललेली वडे बनवायची तयारी. आईने मस्त असं गुळाचं पाणी उकळवून घेतलं. त्याच्यात जे हळदीला वडे बनवतात बघा, तुम्हाला जर माहिती असेल, तुमच्याकडे बनवत असतील तर तुम्हाला माहिती असेल, जे घारीट असतं ते टाकलेलं आईने सुरुवातीला बघितलं असेल तुम्ही. आणि त्याच्यात थोडीशी हळद आणि हे नाचणीचे जे पीठ आहे ते उकडून घेतलं मस्त असं. ही आहे माझी आई, जसं की तुम्ही काही माझ्या मागच्या व्लॉगमध्ये, माहेरच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर आईने पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर आम्ही पटपट असे वडे बनवून घेतले. दुसरी बहीण पण आलेली, तिचा एक मुलगा आणि माझी 2 मुलं. तिला सांगितलेलं तो 2 मुलांचा तोपर्यंत आवर, आंघोळी वगैरे त्यांच्यावर लक्ष ठेव. जास्त करून माहेरी आल्यावरच मुलांवर लक्ष ठेवायला लागतं, कारण ती पडल्यावर किंवा काय मग बरं नाही वाटत ना ते, त्याच्यामुळे. तर तिला सांगितलं तू लक्ष ठेव त्यांच्यावर, आम्ही तोपर्यंत आवरतो हे. नंतर नंतर मग ती पण आलेली पप्पांच्या जवळ दोन्ही मुलांना ठेवून, तिन्ही मुलांना ठेवून. त्यानंतर आम्ही सर्वांनी तिघींनी मिळून हे वडे बनवून घेतले. बघा, आईने वळून दिलेले आणि नंतर मग मी फ्राय केलेले. बघा किती छान मस्त टम्म फुगलेले नाचणीचे वडे. तुम्हाला आवडतात का आणि तुम्ही कधी बनवलेत का मला कमेंट करून कळवा. आणि हा याच्यात मागून आईने उकडताना मीठ आणि थोडीशी हवरी पण ॲड केलेली, जेणेकरून मिठामुळे चव येईल आणि हवरीमुळे पण खमंग असे नाचणीचे वडे लागतात. आणि काल होता शनिवार, तर इकडे पप्पांची देवपूजेची तयारी चालवलेली. रुईच्या पानांची माळ बनवलेली, मारुतीच्या मंदिरात घेऊन जातात दर शनिवारी माझे पप्पा रुईच्या पानांची माळ. तर बघा अशा प्रकारे बनवलेली माळ. म्हटलं मी पण जरा हे पण शूट करते, काहीतरी वेगळं नवीन.
काही जण नुसतं रुईच्या पानांचीच माळ बनवतात, पण चांगलं अजून चांगलं दिसण्यासाठी पप्पा बघा रुईची फुलंसुद्धा त्या माळेत ओवतात. त्यानंतर आमचे झालेले वडे वगैरे बनवून आणि आम्ही खायला घेतलेले बघा. बरेच होते, बरं म्हणजे खात खात हळूहळू मग ते इतके राहिलेले. त्यानंतर मग आम्ही शेवटी शेवटी घेतलेलं. आणि या वड्यांसोबत पापडसुद्धा खूप छान लागतं, तुम्ही एकदा बनवून बघा. जास्त करून हे हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच चांगले लागतात गरम गरम, कारण नाचणी गरम असते त्याच्यामुळे. पण आता खायचीच इच्छा होती त्याच्यामुळे गरमीचा पण विचार नाही केला. आणि इतकी पण अजूनपर्यंत आत्ताच सुरुवात झाली गरमीला, म्हटलं असू द्या. सर्वांनीच मस्त असे एन्जॉय केला. आणि ही आहे माझी जी बहीण आणि हे आहेत माझे बाबा म्हणजे आजोबा बघा.
चला आता आमची 2 दिवसाची सुट्टी संपली. 2 दिवस काय शूटच केला नाही बघा. ही पण चालली, सगळीच घर खाली करून चालला. बाय बाय कर, बाय. ती बघ.
आपण.
Hi everyone, good morning. तर बघा आज आहे रविवार. काल जसं की तुम्ही आधी बघितलंच की माझ्या माहेरून आले मी. त्यानंतर काही ब्लॉगच शूट केला नाही, जरा घरात पण पसारा पडलेला, ते आवरून माझा टाइमपास जास्तच झाला. तर म्हटलं आता काही शूट करावंच नाही. तर बघा आज आहे रविवार आणि दोन्ही मुलं आलेत बैठकीवरून. बघा चालू आहे त्यांची मस्ती. काव्याची केस वगैरे धुतलेत, आज रविवार आहे म्हणून. आणि जियान जरा गप्प आहे कारण त्याला जरा शाबासकी मिळाले, मस्ती करत होता त्याच्यामुळे गप्प बसले. बघा राग आले, रागात बघते बघा. बाबा हसून दाखव. हा बघा मस्ती जाम मस्ती बघा, हे बघा वैतागलाय जरा तो. बाबू हसून दाखव. बाबू कसा हसायचा? सॉरी हा, सॉरी सॉरी, मस्ती नाही करायची बाबा, मग कसं मारेल मी तुला. हाय बोल, हाय, त्यांना बोल हाय, हाय बोल, हाय. <laughs> तर बघा काव्याचे केस कापायचे आहेत मला, केस धुतलेत ना त्याचे, आज रविवार आहे जरा जास्तच वाढलेत, तर म्हटलं हेअरकट करावा, तेच तुमच्यासोबत शेअर करते मी. बघा पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा आजचा रविवारचा व्लॉग.
काव्याच्या केसांना ना खूपच अशी वाढ आहे, म्हणजे पटपटच वाढतात कट केले तरी पण. म्हटलं आता पण कट करूनच घ्यावा कारण जास्तच वाढलेले आणि इतक्या लवकर पण इतके केस वाढून काय सध्या फायदा नाही. म्हटलं राहू द्या, कटच करून घेते. काव्या बोलत होती नको केस कट करू, तिची इच्छाच नव्हती केस कट करायची म्हणून इतके दिवस तरी मी ठेवलेले. मागच्याच रविवारी मला जास्त करून तिची केस कट करायला घेतलेली मी. तर म्हटली नको, माझ्या वर्गातल्या मुलींची पण अशीच केसं आहेत, माझ्या छोट्या छोट्या वेण्या येतील शाळेत गेल्यावर. तर म्हटलं असू दे, याच्या पुढे नंतर मोठी झाल्यावर केस वाढव. सध्या मग ते केसांनाच नकोच म्हटलं इतक्या लवकर केस, तर कट करून घेतली मी. बघा पहिल्यांदा मी खाली जितकी केस कट करायची होती तितकी केस पाण्याने भिजवून घेतली, जेणेकरून मग मला कट करायला सोपी जातील.
जास्ती नाही, जवळजवळ 4 इंच केस, 4 इंच, 4-5 इंच मी केस तिची कट केलेली बघा. ती पण तिला जास्तच झालेली. ती बोलत होती इतकी केस का कट केली मम्मा, तर म्हटलं वाढतील याच्या पुढे, नंतर नंतर नाही कट करणार म्हटलं. तर बघा इथे आजूबाजूला तुम्हाला जियांश दिसतच असेल, गाडीसोबत खेळत होता. गाड्या म्हणजे त्याच्या आता सध्या त्याची थार गाडी फॉर्मला आहे. याच्या अगोदर जसे जसे दिवस जातील तसं तसं त्याच्या गाड्यांची पण आवड बदलतं. पहिले ऑटोरिक्षा आवडायची त्याला, आता त्याला थार आवडते बघा. एकसारख्या 2 थार गाड्या आहेत त्याच्या. गाड्यांचीच त्याला जास्त आवड आहे. जरी स्वीटमध्ये जरी काय खायला घ्यायला गेलं तरी जशी सायकलची किंवा स्कूटरची गाडी असते आणि तिच्या चाकामध्ये ती बडीशेप टाईप नाही का असतं, तीच त्याला खाऊ घेऊन जास्त म्हणजे आवडतं. म्हणजे खाऊन झाल्यानंतर गाडी चालवायला भेटेल. तर बघा काव्याची अशी केसं कट केलेली मी, मस्त वाटत होती अशी पण केसं. तर थोडी नाराजच होती ती, असू द्या म्हटलं. आणि ही बघा खाली केसं जास्त सांडतील म्हणून मी पेपरवरच घेतलेलं, जेणेकरून मग नंतर झाडू मारताना इकडे तिकडे उडतात ती. तर बोलत होती मम्मा, म्हणजे तिने कुठेतरी ऐकलं असेल की ही केसं नदीत सोडून दे, मग तशीच कचऱ्यामध्ये फेकून देऊ नको, जाळा वगैरे, नदीत सोडून दे, म्हणजे नदी कशी वाहते तशी केसं वाढतात, असं तिने कुठेतरी ऐकलं असेल आणि मला पण थोडंसं ऐकलं आहे मी. तर म्हटलं ठीक आहे. आणि त्यानंतर केसं कट करून वगैरे नंतर मला शिवायचा होता ब्लाऊज आणि माझ्याकडे अस्तर नव्हता, तर गेलेली अस्तर आणण्यासाठी बघा मी घेतलेला अस्तर आणि ही लेस घेतलेली ब्लाऊजला लावण्यासाठी. त्यानंतर आलेली मी घरी आणि हा जो ब्लाऊज होता तो मला शिवायचा आहे. हा माझ्या दुसऱ्या बहिणीने आरीवर्क केलेला फॅब्रिक पेंटिंग, सिम्पलच असा मोरपंख काढलेले तिने आणि अशा प्रकारे पाईप मणी आहेत त्यांची, ही थोडीशी बुट्टी टाईप तिने डिझाईन केलेली. बॅकनेकला पण असाच मोरपंख काढला आहे तिने बघा. आणि बॉर्डरला अशी गळ्याला छोटीशी अशी डिझाईन काढले, जसं तिला वेळ मिळाल तसं. आणि तिने पण आताच आरीवर्क क्लास केला आहे, त्याच्यामुळे इतकं पण म्हणजे तिच्या मनाप्रमाणे तिने मस्तच केले बघा. घरच्या घरी आपल्या स्वतःच्या ब्लाऊजला इतकं केलं तरी खूप आहे. आणि त्यानंतर मी हे ब्लाऊज कट करून घेतलं. काय ब्लाऊज कट करून ठेवलं होतं की आपण कसं तरी टाईम मिळाल्यावर स्टिच करतो आणि मला हा ब्लाऊज स्टिच करून द्यायचा होता. म्हटलं दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर सावकाश स्टिच करीन आणि देईन, मग संध्याकाळपर्यंत मला हा ब्लाऊज द्यायचा होता. मस्त अशी कटिंग करून घेतली स्लीव्हची वगैरे. वर्क केलेला ब्लाऊज असला की तो फक्त गोल गला मागचा आणि सिम्पल असे स्लीव्ज ठेवायला लागतात, त्याच्यामुळे इतका काय कठीण वाटत नाही मला. जर सिम्पल ब्लाऊज वर्क केलेला नसेल तर त्याला हातांना पण डिझाईन करायला लागते, पफ टाईप वगैरे किंवा बॅक नेकलासुद्धा डिझाईन करायला लागतं. तर मला इतका काही या ब्लाऊजला वेळ लागणार नव्हता स्टिच करण्यासाठी. चला तर मग या ब्लाऊजची स्टिचिंग तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. चला तर मग व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग आणि हा नाचणीचे वडे कसे वाटले तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून कळवा. तुम्ही कधी बनवले नसतील तर ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील आणि शरीरासाठी सुद्धा खूप चांगले असतात. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.